श्री Swami Samarth. आपलं काम, आपल्या मनातील गोष्ट पूर्ण व्हावी अशी प्रत्येकाला वाटत असते. तर आपली मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी Swami Samarth महाराजांना संकल्पाचा नारळ कसा ठेवायचा ते नक्की पहा. चॅनेलला जर सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. अगरबत्ती, खडी साखर, एक नारळ, फुले किंवा हार घ्यावा. विड्याची दोन पाने घ्यावी, एक सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा घ्यावा. विड्याची दोन पाने नारळावरती ठेवावीत, त्यावरती सुपारी दक्षिणा ठेवावा. आपल्या इच्छेनुसार कितीही दक्षिणा घेऊ शकता. जे काही हार असतील, फुले असतील, नारळ, अगरबत्ती आणि खडीसाखर हातात घेऊन Swami Samarth महाराजांना प्रार्थना करावी. कोणत्याही देवाला श्रीफळ, नारळ, फुले अर्पण करताना त्यांचे देठ देवाकडे येतील अशा प्रकारे ठेवावे. नारळ व सर्व साहित्य हातात घेऊन मी म्हणजे आपले पूर्ण संपूर्ण नाव सांगावे. आपले गोत्र कोणते ते सांगावे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणावे. मी आपला सेवेकरी असून माझे हे हे मनातील कार्य पूर्ण होण्यासाठी किंवा माझ्या कामामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्या दूर होण्यासाठी मी हे संकल्पाचे श्रीफळ तुमच्या चरणी अर्पण करत आहे, असे म्हणून श्रीफळ स्वामींच्या समोर ठेवावे. श्रीफळ ठेवून झाल्यानंतर स्वामींना त्रिवार मुजरा करावा, नमस्कार करावा. आपले काम पूर्ण झाल्यानंतर परत एकदा महाराजांना श्रीफळ ठेवायला, महाराजांना आभाराचे श्रीफळ अर्पण करायला विसरू नये. आपला हेतू चांगला असेल तर निश्चितच महाराज आपली इच्छा पूर्ण करतात. काही जण म्हणतात की देवाकडे काही मागू नये, उलट देवाकडे आपण हक्काने मागितले पाहिजे. देवाला सगळं माहित असतं, पण तरीही आपण मागितलं पाहिजे. जर समजा आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल, मनात इच्छा आहे, पण आपण जर आई बाबाकडे मागितले नाही तर त्यांना कसे कळणार? आपल्याला जे पाहिजे ते त्यांच्यापर्यंत पोहोचणारच नाही. असेच देवाच्या बाबतीतही असते. अगदी आई बाबांकडे आपण मागतो त्या प्रकारेच देवाकडेही मागून बघा. भलेही वेळ लागेल पण देव नक्कीच देतो. आपल्याला जे काही योग्य असेल ते स्वामी देत असतातच. मागतानाही योग्य तेच मागावे. मेहनत असेल, आपले तेवढे कष्ट असतील तर स्वामी आपली इच्छा पूर्ण करतातच. शेंडी काढलेला नारळ अर्पण करण्यासाठी वापरू नये. आपल्या जवळ जर Swami Samarth महाराजांचे केंद्र नसेल, मंदिर नसेल तर संकल्पाचा नारळ तुम्ही दत्त मंदिरातही ठेवू शकता. माहिती कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. श्री Swami Samarth.